नवीन मोंढा भागामध्ये गावठी पिस्टल व तलवार बाळगणाऱ्या दोन इसमांना चंदनझिरा पोलिसांनी ठोकल्या बेड्या. एक गावठी पिस्टल, दोन जिवंत कारतुसे व एक तलवार जप्त. पोलीस ठाणे चंदनझिरा, जालना येथे नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांनी वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हेगारीविरुद्ध कारवाईचा बडगा उचलला. पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैध धंदे, अवैध शस्त्र, बेशिस्त वाहतूक याविरुद्ध कारवाई करण्यात येत आहे. दिनांक 23/6/2025 रोजी पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांना गुप्त खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की नवीन मोंढा भागामध्ये गेट क्रमांक 1 वर एक इसम कमरेला गावठी पिस्टल बाळगून शरीरविरुद्ध किंवा मालाविरुद्धचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा करण्याच्या इराद्याने फिरत आहे. अशी माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक पवार यांनी स्वतः नेतृत्व करत पोलीस स्टेशनच्या स्टाफसह मिळालेल्या माहितीच्या ठिकाणी जाऊन रात्री 8:30 वाजेच्या सुमारास छापा मारला. नवीन मोंढा गेट क्रमांक 1 मध्ये हॉटेल साईच्या समोर इसमाने प्रवीण बबनराव शिंदे, राहणार द्वारका नगर, नवीन मोंढा जवळ, जालना हा संशयितरित्या फिरत असताना मिळून आला. त्याची झडती घेतली असता त्याचे कमरेला एक गावठी पिस्तल व दोन जिवंत कारतुसे मिळाले असून गावठी पिस्तल कोणाकडून घेतली याबाबत विचारपूस केली असता त्याने पिस्तल व कारतुसे हे लखनसिंग रामसिंग टाक, राहणार द्वारका नगर, जालना याच्याकडून खरेदी केले असल्याचे सांगितले. लखन सिंग याचा शोध घेऊन त्याचे घराची झडती घेतली असता त्याच्या घरात एक धारदार तलवार मिळून आल्याने जप्त करण्यात आली आहे. सदर आरोपी विरुद्ध पोलीस ठाणे चंदनझिरा येथे पोलीस उपनिरीक्षक मारिओ स्कॉट व पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप यांच्या तक्रारीवरून गुन्हे दाखल करण्यात आले असून पुढील तपास चालू आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नेपानी माने साहेब व उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अनंत कुलकर्णी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार, पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप, पोलीस उपनिरीक्षक मारिओ स्कॉट, अंमलदार प्रशांत देशमुख, राजेंद्र ठाकूर, कृष्ण तरंगे, रेश्मा गुरुम तसेच चालक काकासाहेब बोटवे यांनी केले आहे. BK47 जिल्हा प्रतिनिधी जे. के. पठाण.